हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी स्वागत करते. तर लास्ट व्लॉग तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये आम्ही नारायणपूर दत्त मंदिराचे दर्शन घेतले होते आणि त्यानंतर पुढे आता आम्ही निघालो आहोत प्रति बालाजीला, जे की नारायणपूरच्या जवळच्याच एरियामध्ये आहे, जे की जातानाच लागतं. तर नारायणपूरचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो प्रति बालाजीकडे. जाता जाता रस्त्यामध्ये दिसले होते आम्हाला मस्त गरमागरम भुट्टे आणि खायची इच्छा झाली.
आता घंटा लागेल.
तू नको खाऊ थोडं, का दात पाडायचा तुझ्या. नाही तो खूप हसतो.
माझी दोरी बांधायची दरवाजाला.
तिरुपती बालाजी मंदिर हे सेम हुबेहूब आपलं जे तिरुपतीचं बालाजी मंदिर आहे त्याचप्रमाणे आहे. इथे पण सिक्युरिटी खूप टाईट आहे आणि इथे कुठेही तुम्हाला फोटोग्राफी, मोबाईल्स अलाउड नाही आहेत जेव्हा तुम्ही दर्शनासाठी जातो तेव्हा.
हा.
तर इथे कॅमेरा, मोबाईल, लगेज काउंटर आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इथे ते ठेवू शकता. चप्पल स्टँड आहे जिथे तुम्हाला फ्रीमध्ये चप्पल तिथे ठेवू शकता आणि त्यानंतर आतमध्ये एंट्री करायची आहे. दर्शनाच्या लाईनमध्ये तुम्हाला कसलेच ॲक्सेसरीज तुम्ही घेऊन नाही जाऊ शकत, पण दर्शन झाल्यानंतर तुम्ही बाहेरच्या साईडला फोटोज काढू शकता आणि त्यामुळे आम्ही आतमध्ये कुठलेच फोटोज किंवा व्हिडिओज काढलेले नाही आहेत.
वातावरण असं छान झालेलं आहे. दर्शन झालं.
हा आहे बाहेरचा एरिया जिथे आम्ही थांबून थोडेसे फोटो काढले. बरं, दर्शन घेऊन मग आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासाला, बट त्याआधी झाला होता लंच ब्रेक. सो आम्ही इथे लंचसाठी थांबलेलो आहोत. स्पेशल पिठलं भाकरी, मस्त बैंगन मसाला असे काही पदार्थ, गावरान बेत होता इथला. आणि हे आहे रेस्टॉरंट जिथे आम्ही थांबलो होतो.
बाजूकडून आणले असतील तोपर्यंत त्या शेजाऱ्यांकडून.
अप्रतिम जेवणाची टेस्ट होती, एकदम अ, गावरान जेवणाची टेस्ट होती. आम्ही इथे मस्तपैकी अ, शेवभाजी, भाकरी, अ,
शेजार धर्म.
तिकडं तिकडून पाच
त्यानंतर अ, मटकीची उसळ आणि अ, राईस घेतलेला होता.
त्यांना पण असे तिखट तर्री बिर्री.
छान जेवण झालं मस्तपैकी दुपारच्या वेळेला. आणि त्यानंतर परत येताना एक मंदिर आहे, रस्त्यामध्येच आहे तो ते मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. खूप प्रा किती दाट झाडी आहे मस्त. अंधार अंधार. तर आत्ता आम्ही पोहोचलो आहोत baneshwar मंदिराच्या परिसरामध्ये. इथे आल्यानंतर असा अनुभव येतो की आपण कुठल्या तरी अरण्यामध्ये आलो आहोत. सगळीकडे मस्त हिरवं हिरवं दाट झाडी आहे आणि खूप असं छान विलेजच्या एरियामध्ये हे मंदिर आहे baneshwar. इथे अ, तुम्हाला बरेचसे ॲडव्हेंचरस पार्क पण आहेत आणि राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. पण आम्ही फक्त दर्शन करण्यासाठी गेलेलो होतो. अ, तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं तर इथे बरेचसे ॲडव्हेंचरस पार्क्स आहेत. त्यानंतर वॉटरफॉल आहे, baneshwar waterfall. तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला याची बरीचशी माहिती मिळेल. आणि ह्या परिसरामध्ये आल्यानंतर आम्हाला सगळ्यात जास्त अट्रॅक्शन म्हणजे ह्या फिशचं वाटलं. इथे अ, तीर्थ आहेत, दोन ते तीन तीर्थ आहेत, जिथे एका साईडला तुम्हाला पूर्ण वेगळ्या वेगळ्या टाईपचे मासे पाहायला मिळतात आणि दोन ठिकाणी जे आहेत तिथे टॉर्टॉईज आहेत. अ, एकदम छोटे छोटे साईजचे अ, कासव होते आणि मस्त होते ते. काव्या बराच वेळ ह्यालाच पाहत होती. खूप प्राचीन मंदिर आहे इथलं आणि त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं. मंदिर अगदी खूप भव्य असं नाही आहे, छोटंसं मंदिर आहे, पण यामध्ये दोन ते तीन तीर्थक्षेत्र तीर्थ आहेत जिथे आपण असं टॉर्टॉईज आणि फिश आहेत तिथे पाहण्यासाठी. आणि अ, मंदिराचा परिसर हा असा आहे. खूप प्रसन्न वाटतं या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि अशा पद्धतीने आमचं आज देवदर्शन खूप छान पद्धतीमध्ये पार पडलेलं आहे.
हे बघ, वरच एक एक मिनिट.
चला तर हा होता देवदर्शनाचा व्लॉग. I hope तुम्हाला व्लॉग नक्की आवडेल आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.